हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol YouTube channel मध्ये. मी प्रिया तुमचं मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ हा खूप खास असणार आहे, का माहिती का? कारण आज आप-, आपल्या बऱ्याच बऱ्याच लोकांना असं सवय असते किंवा मलाही स्वतःला सवय आहे की कुठेही फिरायला जाताना वे टू अमुक, वे टू भुर्र, वे टू हे, वे टू ते, किंवा आपल्याला सवय असते की थोडक्यामध्ये फिरायला जाताना किंवा गावाला जाताना किंवा आउट ऑफ जाताना अं, आपल्याला सवय, सवय असते की नाही का आपण ह्या ह्या ठिकाणी चाललेलो आहे किंवा आम्ही आता इकडे चाललेलो आहे, आम्ही तिकडे चाललेलो आहे. बऱ्याचपैकी घटना ह्या घडता घडतात. म्हणजे थोडक्यात आजचा विषय हा अं, तुम्हाला कळत असेल बघून तर तुम्हाला कळत असेल की हा व्हिडिओ कशासाठी म्हणजे कशासाठी चालू क-, म्हणजे काढणार, काढणार आहे मी आजचा.
थंबनेल की
अं, तर बऱ्याच लोकांना अशी सवय असते किंवा अं, आपण असं टाकतो की सोशल मीडिया प्रत्येक वेळेस आपल्याला सार्वजनिक होण्याला खूप आवडतं, म्हणजेच की सगळ्यांना सांगायला की आम्ही इकडे चाललोय, आम्ही तिकडे चाललोय, आम्ही फिरायला चाललोय, आम्ही असं चाललोय. म्हणजेच की चोरी होण्याचं कारण महत्वाचं की आपण स्वतःला चो-, आपण स्वतः चोराला सांगतो की ए बाबा चोरा ये आमच्या घरी चोरी कर आणि आम्ही, आम्ही काही घरी नाही आता आणि तू चोरी करून जा बाबा. म्हणजेच की जर तुमच्यावर कोणी लक्ष ठेवून असेल तुमच्या घराला म्हणजे घ-, घराला किंवा तुमच्याकडे, अं, की चोरीच्या उद्देशाने किंवा कुठल्याही हेतूने तुमच्याकडे जर कोण लक्ष ठेवून असेल तर त्या गोष्टी त्याला सार्व-, सार्वजनिक पद्धतीने म्हणजेच की सोशल मीडियाच्या माध्यमातूनच कळत असतात. अं, त्यामुळे, अं, ब-, बऱ्यापैकी ह्या घटना ह्या घडत असतात की चोरीच्या वगैरे ह्या घटना त्यांना माहिती मिळत असते आणि ती स्वतः आपण त्यांना पुरवत असतो. म्हणजेच की चोरी वगैरे अशा गोष्टी किंवा दरोडा घडणे ह्या अशा गोष्टी आहेत ती, अं, थोडक्या म्हणलंच तर की आपणच ही चोरांना पुरवलेली माहिती असती की, अं, आबेल मुझे मार म्हणल्यासारखं थोडक्यात की, अं, मन, म-, त्या गोष्टी होऊ नये म्हणून आपण काय, काय केलं पाहिजे माहितीये का, की आपण आता कुठं फिरायला म्हणजे की इंस्टाग्राम, फेसबुक किंवा कुठल्याही, अं, सोशल मीडियावरती आपण ते अपलोड करतो किंवा व्हॉट्सअपवरती आपण वे टू, अं, पुणे किंवा वे टू सोलापूर, बँगलोर किंवा कुठेही चाललेलं असून वे टू गोवा, अं, अशा आपण गोष्टी, अं, न-, टाकत असतो.
व्हिडिओवरती म्हणजे
अं, त्यामुळे समोरचा जो आपल्या नजर ठेवून असतो त्याला कळतं की आता हा घरी नाही, आता आपल्याला हे काम करायचंय. आणि बऱ्याच घ-, घटना अशा घडलेल्या आहेत की, अं, जेव्हा लोक बाहेर जातात तेव्हाच घरामध्ये चोरी किंवा क-, अशा काही गोष्टी घडत असतात. त्यामुळे ह्या गोष्ट, गोष्टी ग-, किंवा घटना घडू नये म्हणून आपण ह्या ग-, जे काही फोटो वगैरे आहेत किंवा सिंगल फोटो टाकतो आपण किंवा, अं, जे काही, अं, वे टू, अं, पुणे किंवा वे टू कोल्हापूर, सोलापूर कुठेही आपण जिकडे जाणार असेल आपण ज्या गो-, काही गोष्टी आपण, सोशल मीडियावरती टाकत असतो किंवा बोलत असतो किंवा अपलोड करत असतो, या गोष्टी जर आपण तिथून जाऊन आल्यानंतर न टाकल्या तर ते खूप बेटर होतात. कारण कसं आहे माहितीये का, जर ह्या गोष्टी म्हणजे प्रत्येकाला आवडतच असतात, परंतु जर अशा गोष्टी म्हणजे की चोरी वगैरे ह्या गोष्टी टाळण्यास टाळायचं असेल तर ह्या गोष्टी आपण जाऊन आल्यानंतर सुद्धा टाकू शकतो. आणि ही ही कुठंतरी चांगली गोष्ट आहे की त्यामुळे आपल्या आपल्या घराला किंवा आपल्या कुठल्याही गोष्टींना किंवा काही जी काही चोरी वगैरे घडणार आहे किंवा त्या गोष्टी होत नाहीत सहसा, आणि आपल्यालाही छान वाटतं आपल्यालाही छान वाटतं आणि ज्या घटना घडणार आहेत त्या घटना घडत नाहीत. आणि त्यामुळं फिरून आल्यानंतर किंवा फिरून फिरायला जात गेल्यानंतर फोटो वगैरे काढतो, कारण तसं टाकल्याने समोरचा माणूस सावध होतो आणि त्याला कळून जातं की आपण आता घरामध्ये नाहीये. त्यामुळं ह्या गोष्टी न टाकता आपण जे काही फोटो, व्हिडिओ, शूटिंग किंवा आपण जे काही एन्जॉयमेंट केलेली असते किंवा ज्या काही ज्या काही गोष्टी आपण केलेल्या असतात त्या गोष्टी जर आपल्याला सार्वजनिक करायच्या असतील तर ते आपण तिथून जाऊन आल्यानंतर न बिनधास्त घरी बसून रोज एक रोज एक व्हिडिओ टाकला तरी चालेल. कारण त्यावेळेस आपण जाऊन आलेलो असतो आणि आपण घरी घरामध्ये कोणी नाही कोणी हे हा व्यक्ती असतोच आणि आपलं घर हे सेफ्टीमध्ये राहतं. आणि हे सेफ्टीच्या दृष्टीने किंवा आपल्या फॅमिलीच्या कौटुंबिक सेफ्टी सेफ्टीसाठी खूप महत्वाचं आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आजचा कसा वाटला, थोडक्यात आहे पण महत्वाचा आहे, तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. तुमच्या priya ohol YouTube चॅनलला नक्की subscribe करा आणि तुमच्या महाराष्ट्राच्या ताईला पुढे जाण्यासाठी मदत करा. आता व्हिडिओ हा तुम्हाला अंधक अंधक दिसत आहे कारण लाईट लाईट आत्ताच गेलेली आहे आणि बाहेर पाऊस भरपूर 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 प्रमाणात पडत आहे आणि बाहेर पाऊस पडत असल्यामुळे वातावरण हे ढगाळ झालेलं आहे आणि खिडक्या दरवाजे उघडे जरी असली तरी अंधार घरामध्ये अंधारच पडत आहे. त्यामुळे व्हिडिओ एवढा क्लिअर दिसत नाहीये, तरीही तुम्ही समजून घ्या कारण तुमची महाराष्ट्रातली तुमची ताई आहे. आणि आपल्या चॅनेलला नक्की subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन तुम व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला नवनवीन प्रकारची माहिती तुम्हाला भेटत राहील आणि त्यातून तुम्हाला थोडी का होईना थोडी तरी प्रेम प्रेरणा मिळत राहील. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की subscribe करा.